यंदाच्या वर्षी पंढरपूर शहर व तालुक्यात पावसाने चांगली बॅटिंग करायला सुरुवात केली आहे. 7 जून रोजी पंढरपूर शहरामध्ये तब्बल 131 मिलीमीटर पाऊस पडला. ढगफुटीसारखा पाऊस झाल्यामुळे नेहमीप्रमाणे सरगम चौक व इतर भागामध्ये नागरिकांची मोठे हाल झाले. सरगम चौकात अक्षरशः 6 ते 7 फूट पाणी आल्यामुळे वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन आपला प्रवास करावा लागला. तर काही ठिकाणी ज्या ठिकाणी गटारी बुजल्या गेल्या आहे, गटारी बंद झाल्या गेल्या आहे, त्या ठिकाणी गाळेधारकांचीही मोठी दैना झाली. कारण गाळ्यांमध्येही, बेसमेंटला असलेल्या गाळ्यांमध्येही पाणी शिरल्यामुळे तेथील व्यावसायिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. 7 तारखेला पावसाने हजेरी लावल्यानंतर सलग दुसऱ्या दिवशी शनिवारी 8 जून रोजी पंढरपूर शहरामध्ये मुसळधार पाऊस पडला. याचा फटका नागरिकांना बसला. एकीकडे शेतकरी सुखावलाय, दुसरीकडे मात्र पंढरपूरकर नागरिक पावसामुळे चांगलाच त्रासला, वैतागला असल्याचे पाहावयास मिळत आहे. संतपेठ भागातील लक्ष्मीनगर येथील अनेक रहिवाशांच्या घरामध्ये पाणी शिरले. पाणी काढताना नागरिकांना अक्षरशः नाकेनऊ आल्याचेही पाहावयास मिळाले. त्यामुळे कुठे गेले आमचे लोकप्रतिनिधी असा सवाल आता उपस्थित होत आहे. कारण मायबाप सरकारकडून पंढरपूर नगर परिषदेला आषाढी यात्रेदरम्यान तब्बल 5 कोटी रुपयांचे अनुदान मिळते. त्यामुळे हे अनुदान नेमके कुठे जिरते, अनुदानाचे नेमके काय होते, हाही सवाल त्रासलेला पंढरपूरकर आता उपस्थित करू लागला आहे. शनिवारी पंढरपूर शहरात मुसळधार पाऊस झाल्यामुळे संतपेठ येथील लक्ष्मीनगर भागात भयानक परिस्थिती निर्माण झाली. त्याबाबतचे चित्रीकरण एका सामाजिक कार्यकर्त्याने सोशल मीडियावर व्हायरल केले आहे. ही भयानक परिस्थिती नक्की पहा.
नमस्कार मित्रांनो, आपण हे सध्याचं लाईव्ह दृश्य बघू शकत आहात लक्ष्मीनगर, संतपेठ, पंढरपूर या ठिकाणचं आणि कशा पद्धतीची ह्या लक्ष्मीनगरमधल्या रहिवाशांची अवस्था दुर्मिळ झालेली आपण बघू शकता. भयानक असे पाणी घरात शिरायला लागलेले आहे एवढ्याशा पावसाने. या ठिकाणी बघा तुम्ही, गाड्या तिकडून येत आहेत. चंद्रभागेला जेव्हा पूर येतो तेवढं पाणी ह्या भागात नसतं, तेवढं पाणी या पावसाच्यामुळं झालेलं आहे. केवळ या नियोजन नसल्यामुळं आपण बघू शकता. आमचे मित्र चाललेले आहेत, बघा तुम्ही आता बघा हे दृश्य तुम्ही लाईव्ह बघू शकता मित्रांनो. गलथान कारभार या नगरपालिकेचा आपण बघा. या ठिकाणी गटरा बंद करून जे चेंबरद्वारे पाणी सोडलेलं आहे, फक्त चेंबरमध्ये पाणी बसत नाही, आपण बघू शकता. यासाठी सांडपाण्यासाठी, या पावसाच्या पाण्यासाठी ओपन गटरांची गरज आहे. ओपन गटर नसल्यामुळे हे बघू शकता आपण, लाईव्ह दृश्य आहे. कसल्या स्पीडनं पाणी या लक्ष्मीनगरमध्ये चाललेलं आहे.
तुम्हाला ही पूरजन्य परिस्थिती मी दाखवणार आहे आता हळूहळू. आपण बघा या ठिकाणी
तिकडचं पाणी इकडे सोडलंय म्हणून आपल्या गलीत पाणी शिरलंय. वरचं 32 खोल्यापासून हा.
भरपूर पाणी आलेलं आहे. चला चंद्रभागेचा आनंद घ्यायचा इथं आता. गोडके
झाले तरी एवढी कंडिशन आहे.
पाणी घरी आलं काय?
मेंबर लोकांना आणून डुबक्या मारून मारून घालाय पाहिजे
बोला असं काय म्हणताय? बघा बघा पूरजन्य परिस्थिती या ठिकाणी 3 ते 4 फूट पाणी आलेलं आहे गल्लीत. सर्व लोक त्रस्त झालेले आहेत. बघू शकता आपण पाणी कशा पद्धतीने या ठिकाणी वाढलेलं आहे. बघा हे पाण्याची अवस्था या पंढरी नगरीमध्ये संतपेठ विभागामध्ये जे लक्ष्मीनगर आहे त्या लक्ष्मीनगरमध्ये ही दयनीय अवस्था आपण पाहू शकता. सध्या पाणी किती आहे बघा. गाडी आलेली आहे, गाडी आलेली आहे. आपण पाण्याचा अंदाज घेऊ शकता. गाडी थांबलेली आहे पाणी बघून. इकडून एक गाडी आलेली आहे, पाहू शकता बघा. दमाने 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 बघा हे पाणी. ओ बघा बघा संतोषराव, गलथान कारभार या ठिकाणी नगरपालिकेचा बघा तुम्ही. नागरिकांच्या
मान्याला पाठवा की, मान्याला पाठवा हे.
आता हा मोठा दुसरा पाऊस आहे, कोणी याकडे लक्ष देत नाही. आपण बघू शकता या ठिकाणी.
ते अध्यक्ष आहे गेला आमचा छत्रपती.
नितीन, काय चालू आहे? पाणी काढायला लागले काय?
बघ कोण बोललं.
होय,
फोन चालू, व्हिडिओ चालू आहे.
हा बघू शकता. बघा आपण पुढं किती पाणी आहे तिकडं? पुढं पाणी किती आहे? तिकडं नाही का? तिकडे भरपूर पाणी आहे. कसं काय चंद्रभागेची फिलिंग होती का नाही? बघा, हे पूर्ण पाणी झालेलं आहे, पाणीच पाणी झालेलं आहे लक्ष्मीनगरमध्ये. हे बघा, आपण बघू शकताय मित्रांनो, याला कोणी वाली आहे का नाही बघा. भयानक भयानक परिस्थिती आहे मित्रांनो. केवळ आणि केवळ नियोजन नसल्यामुळे आपण हे बघू शकताय. लाईव्ह दृश्य आहे, कुठला खोटा व्हिडिओ नाही हा. बघा माया माऊलींच्या या ठिकाणी अवस्था बघा कशी होत आहे. चंद्रभागेत पाणी कमी आहे, परंतु संतपेठमधील लक्ष्मीनगरमध्ये सध्या पाणी भरामसाठ झालेलं आहे. या ठिकाणी प्रशासनाच्या आशीर्वादाने या ठिकाणी पाण्याला काही कमी नाही. सार्वजनिक गटारी बंद करून फक्त ड्रेनेजद्वारे पाण्याचा विसर्ग ठेवल्यामुळे आपण पाहू शकता ही कशी परिस्थिती झालेली आहे. सर्व गल्लीत बघा पाणी पाणी झालेलं आहे. कसं काय, बरं वाटतंय काय? हा, बरं आहे का?
सगळं घरातलं पाणी गेलं आमचं.
घरात पाणी गेलं?
काही सगळं इकडे येते वरनं पाणी.
आता तुमच्या घरात गेलं, मागे गल्लीत गेलं, सगळीकडे आपल्या लक्ष्मीनगरमध्ये पाणीच पाणी झाले. पाणी वरनं येतंय काय?
वरनं पाणी सगळं येते हो.
बर बर, पाहतायत आता लाईव्ह बघतात सगळे लोक. बघू आता कोणतरी आपल्याला न्याय देईल.
आता नियोजन काय करायचं आता हे?
हा, मग काय निवांत नदीत आलो, नदीत चंद्रभागेत नाही, लक्ष्मी नदीत आलो, लक्ष्मीनगरच्या.
नियोजन ह्याचं.
बघू शकताय मित्रांनो, सगळीकडे अशी अवस्था.